रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असे इथे आपल्याला साबुदाणा कुरकुरे तयार आहे. इथे आपण साबुदाणा कुरकुरे बनवलेले आहेत. एकच नंबर असे आपल्याला इथे कुरकुरे तयार आहेत. तुम्ही एकादशीसाठी, सोमवारसाठी, प्रदोषसाठी सुद्धा बनवू शकता. खूप छान असे इथं आपल्याला डिश तयार आहे. तर साबुदाणा कुरकुरे कसे बनवायचे ते आज आपण बघूया. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि अशा पद्धतीने साबुदाणा कुरकुरे बनवूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. अर्धा तास, एक तास अशा पद्धतीने साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर असं एकदम मऊसूत असा भिजला पाहिजे. अशा पद्धतीने साबुदाणा भिजला ना तर आपल्याला वडे, कुरकुरे, आपल्याला साबुदाणा वडे काही बनायचं असेल तर ते छान होतं. तर इथे मी साबुदाणा वड्यासाठी 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकत होतो, पण ते हिरव्या मिरच्यांनी थोडंसं काळपट कलर येतो, म्हणून आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या नाही आहे. मी इथे लाल मिरच्या घालून घेणार आहे. तर आपण शेंगदाणे मिरची दळून घेऊया. इथे मिरची आपण एकदम बारीक अशी दळून घेतलेली आहे. 2 बटाटे घेतलेले छोटे छोटे, आपल्याला ते किसणी ना किसून घ्यायचे किंवा हाताने मॅश केलं तरी चालेल. बटाटा इथे आपण किसून घेतलेला आहे. मिरची कालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घेऊया. तुम्ही ते कढीपत्ता, कोथिंबीर खात असाल तर घालून घ्यायचे. इथे साबुदाणा घालून घेऊया, छान असं मिक्स करून घेऊया. लागत लागत साबुदाणा घालून घ्यायचे आपल्याला. इथे आपलं साबुदाण्याचं पीठ छान असं लावून झालेलं आहे. थोडंसं साबुदाणा उरलेला आहे. जेवढं बटाटा आहे तेवढ्याच मापामध्ये तुम्ही साबुदाणा घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जसे कुरकुरे तेडेमेडे असतात अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. तुम्ही दोन हाताने बनवले तरी चालेल. याच्यामध्ये तुम्हाला जिरे वगैरे वापरायचे असेल, जिरे ओवा तरीही चालेल, किंवा अशा पद्धतीने बनवले प्लेटीमध्ये ठेवून किंवा एखाद्या पोळपाटावर जरी बनवले तरी पण छान होतात. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे सगळे तेडेमेडे किंवा कुरकुरे अशा पद्धतीने बनवून घेऊया. इथे आपण लगेचच तेल गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. एक साईडला लगेच तेल गरम करायला ठेवून द्यायचं. जोपर्यंत आपले कुरकुरे होते तोपर्यंत तेलसुद्धा गरम होतो छान. इथं आपल्याला कुरकुरे तयार आहेत, बनवून झालेले आहे. तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. एक एक आपण तळून घेऊया. तेलामध्ये सोडून बघूया. तेल छान असं गरम झालेलं आहे. असं तुटण्याजोगं जर असेल तर थोडंसं असं हातावरती दाबून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा, जास्त फुल नाही करायचा. आतली बाजूसुद्धा छान व्हायला पाहिजे.
चमच्याने खालवर करून घेऊया. छान असा मस्त कलर आलेला आहे, काढून घेऊया. अशा पद्धतीने मस्त कुरकुरीत असे आपल्याला कुरकुरे तळून झालेले. तर बघू शकता किती छान असे मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान सर्व असेच तळून घेऊया. तर बघू शकता किती छान असे आपल्याला इथे साबुदाणा कुरकुरे तयार आहेत, एकदम कडक आणि मस्त झालेले आहेत. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते एक. तर बघा किती छान असं मस्त वाजतं, एकदम कडक छान झालेले आणि आतून सुद्धा खूप छान असे मस्त झालेले. तर बघा आतून सुद्धा एकच नंबर असे झालेले आहेत, एकदम पोकळ आणि खूप चविष्ट असे आपल्याला इथे कुरकुरे तयार होतात. इथे आपले दुसरे सुद्धा कुरकुरे तळून झालेले. तर बघा किती छान आणि किती मस्त असे झालेले आहेत.
इथे साबुदाणा कुरकुरे आपल्याला तळून झालेले आहेत. तर बघा किती छान असे मस्त झालेले आहे, एकच नंबर असे आपल्याला साबुदाणा कुरकुरे तयार आहेत. तुम्ही कुठल्याही उपवासाला बनवू शकता, एकादशीला, दुसऱ्या दिवशी प्रदोष येतो प्रदोषला किंवा सोमवारला जरी बनवलं तरीही छान, खूप छान असे मस्त कुरकुरीत असे आपल्याला साबुदाणा कुरकुरे तयार होतात. तर ताट बघा किती छान असं मस्त झालेलं आहे उपवासासाठी. तर खूप छान असं मस्त नाश्ता किंवा जेवणसुद्धा होऊ शकतं. तर आजच्या एकादशीला अशाच पद्धतीने कुरकुरे साबुदाणा कुरकुरे नक्की करून बघा. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या खूप खूप मनापासून धन्यवाद.